आषाढी एकादशी झाली की चातुर्मासची सुरुवात होते आणि मग पुढे 4 महिने बरेच जण कांदा लसूण खात नाही. बरं, कांदा लसूण खात नाही म्हणून काय रश्श्याच्या भाज्या खायचं सोडायचं का? अरे अजिबात नाही. तर हे ना कांदा लसूण विरहित आपण हे वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण अगदी दमदार होतं आणि यापासून केलेली ही भाजी पण बघा काय मस्त दिसते भाजी. तुम्ही हवी ती भाजी हे वाटण वापरून करू शकता. ग्रेव्हीची भाजी, तर्रीची भाजी, रश्श्याची भाजी, इवन भरल्या भाज्या पण तुम्ही हे वाटण वापरून करू शकता. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे ना कांदा लसूण अजिबात न वापरता आपण मस्त अशी एक प्युरी किंवा ग्रेव्ही तयार करणार आहोत आणि ही ग्रेव्ही वापरून तुम्ही हवी ती म्हणजे कांदा लसूण वापरून जी भाजी बनवू शकता त्याच सगळ्या भाज्या, इवन रेस्टॉरंट स्टाईल भाज्या पण, शाही पनीर ग्रेव्ही अशा भाज्या पण तुम्ही बनवू शकता. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि बरेच जण चातुर्मास पाळतात, फॉलो करतात आणि मग त्यांच्यासाठी म्हणून ही एक छान सोय आहे. तर सगळ्यात आधी साहित्य काय लागतं ते बघूयात, कारण अचूक प्रमाणात साहित्य अगदी गरजेचं आहे. ही ग्रेव्ही छान चवदार बनते. तर सगळ्यात इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो आहेत ना असे 2 आकाराचे येतात. हे असं एक लांब सडक लंबुळकं म्हणजे अंड्याच्या आकाराचं असतं, अवल शेप, आणि दुसरं असं गोल मटोल चेंडूसारखं असतं. आता यातलं कुठलं टोमॅटो वापरायचं तर हे वापरायचं जे अंड्यासारखं आकाराला आहे, अवल शेप आहे. हे चेंडूसारखं टोमॅटो असतं ना, हे हलकंसं आंबटपणाला जास्त असतं आणि याची चव आहे ना उग्र असते. त्यामुळे टोमॅटो बेस्ड कुठलीही डिश करताना ना शक्यतो हे रेग्युलर टोमॅटो वापरा. चेंडूसारखं टोमॅटो वापरलं तर त्याला बरेच जण तक्रार करतात की उग्र वास येतोय, उग्र चव येते, खूपच आंबट झाली आहे. मग त्यासाठी काय करायचं, टोमॅटोचं राईट सिलेक्शन करायचं. आता इथे 2 ढोबळी मिरची त्यातल्या बिया काढून अशी मोठ्या आकारामध्ये कट करून घेतली. त्याचबरोबर इथे साधारण एक 5 ग्रॅम काजू आहेत, मगजबी आहे. मगजबी घालणं पूर्ण ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही जास्त प्रमाणात काजू घ्या. आल्याचे तुकडे आहेत 5, काळी मिरी आहे, दालचिनीचे काही तुकडे आहेत, वेलची आहे आणि 5 लवंग आहेत. सो इतकंच अगदी हाताखालचं साहित्य आपल्याला लागणार आहे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता हे सगळे खडे मसाले आपण घेतले, त्यासोबतच इथे मी घेतलंय 5 ग्रॅम धने आणि जिरे. आता मी हे साहित्यात का नाही सांगितलं, कारण काय होतं ना, बऱ्याचदा घरी अख्खे धने उपलब्ध नसतात. जर अख्खे धने उपलब्ध नसतील तर तुम्ही इथे धनेपूड आणि जिरेपूड वापरू शकता. त्यामुळे खड्या मसाल्यांसोबत हे 2 जिन्नस मी नाही सांगितले. आता सगळ्यात आधी हे धने हलकासा म्हणजे फक्त गरम होईपर्यंत भाजायचे, त्याचा रंग वगैरे अजिबात आपल्याला मसाल्यांचा बदलायचा नाहीये. भाजलेल्या धण्यांचा हलकासा असा मंद सुवास तरळायला लागला की यामध्ये घालूयात जिरे, काळं मिरं, वेलची, लवंग आणि दालचीन आणि हे एकत्र आता आणखी एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं. या भाजलेल्या मसाल्यांचा ना छानसा असा सुवास दरवळायला सुरुवात झालेली आहे. आता हे काढून घेऊयात. सेपरेट एका डिशमध्ये काढून हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता 1 चमचा तेल गरम केलंय, यामध्ये सगळ्यात आधी ढोबळी मिरची घालूया. म्हणजे कांद्याचं काम इथे आपण ढोबळी मिरचीकडून करून घेतोय. सो हलकासा आहे ना याला रंग बदलेपर्यंत ही परतून घ्यायची तेलामध्ये. हे बघा, छान अशी ढोबळी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण घालूयात टोमॅटो, आलं, मगज, काजू. आता हे सगळं एखाद मिनिटभर छान परतून घ्यायचं, तेलामध्ये छान परतून परतून घ्यायचं. चला, इथे हे ना टोमॅटो छान तेलावर परतून परतून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट आहे ना हे वाफेवर टोमॅटो छान शिजवायचे. टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे हे अजिबात करपणार नाही. अगदीच वाटलं तर 2-3 मिनिटांनी मिक्स करा, पण 10 मिनिटं छान हे सगळं एकत्र एकजीव होईपर्यंत. बरोबर 10 मिनिटं झालेले आहेत. हे टोमॅटो छान आपण वाफवून घेतलंय. वा कमाल, तुम्ही बघू शकाल. आता टोमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे, ढोबळी पण एकदम मऊ शिजलेली आहे. त्याचबरोबर काजू आणि हे मगज घातलं तेही एकदम मऊशार झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे सगळं व्यवस्थित. चला, आता हे टोमॅटोचं जे आपण मिश्रण छान भाजून घेतलंय ते थंड झालंय. हे सुके मसाले आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि याची छान पूड तयार करायची. हे आधी महत्त्वाचं आहे. या ओल्या मसाल्यांसोबत हे मिक्स केलं तर याची हवी तशी बारीक पूड तयार नाही होणार, म्हणून आधी हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आता हा खडा मसाला छानपैकी दळून झालाय, चला दाखवते. आता एवढा छान सुवास दरवळतो ना या ताज्या मसाल्यांचा. यामध्ये हे सगळा जर टोमॅटोचा मसाला आपण करून घेतला हा घालूयात. टोमॅटोचं मिश्रण हाफ हाफ प्रपोर्शनमध्ये घालूयात, म्हणजे ते एकदा ब्लेंड झाला की त्याची क्वांटिटी कमी. आणि हे करत असताना ना पाण्याचा अंश अजिबात वापरायचा नाही आहे, कारण टोमॅटोमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं. आता हे सगळं परतलेलं टोमॅटो ढोबळी काढून घेतली की हे आता छान प्युरी होईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं.
चला, हे सगळं वाटण इथे आपलं बनवून तयार झालं आहे. हे बघा कशी छान अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. रंगही खूप छान आला आहे आणि मस्त असा सुवास दरवळतोय, कारण ताजे खडे मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत. चला, आता एवढं छान वाटण तयार केलंय. हे वाटण फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर एक 15 दिवस छान टिकतं ते. डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. टोमॅटो पेस्ट आहे त्यामुळे फार दिवसही फ्रीजमध्ये नाही टिकत, पण फ्रीझरमध्ये ठेवलं, छोट्या छोट्या झिपलॉक बॅग्समध्ये काढून त्या बॅग्स जर तुम्ही फ्रोज केल्या आणि जसं लागेल तसं एक एक बॅग काढून डिफ्रॉस्ट करून मसाल्यासाठी वापरली तर 3 महिने छान टिकतो हा मसाला. आता हा वापरायचा कसा? हा बेसिक मसाला आपला तयार आहे. यातले 2 ते 3 चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये हा मसाला घालूया आणि 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचा, खूप परतायची अजिबात गरज नाही. आता हा वापरून आहे ना तुम्ही खूप साऱ्या भाज्या खरं तयार करू शकता. आता इथे मी फ्लॉवर बटाट्याची आणि मटारची भाजी दाखवते, पण यामध्ये तुम्ही पनीर घालू शकता, मिक्स व्हेज करू शकता, कोफ्ता करी करू शकता, शाही पनीर करू शकता. असे बरेच भाज्यांचे प्रकार, रोजच्या साध्या भाज्यांचे प्रकार, भेंडी मसाला, ढोबळी मसाला. ताजे मसाले आहेत ना ते इतक्या छान त्याचा सुवास दरवळतोय, क्या बात. आता हा मसाला बोलता बोलता छान परतून झाला. यामध्ये घालूयात लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, हेही एकत्र परतून घ्यायचं. कमाला दिसतंय बघा, काय सुंदर रंग आला. आता हे टोमॅटो पेस्ट आहे म्हणून यामध्ये थोडासा गूळ घालते मी, जेणेकरून त्याचा आंबटपणा हलकासा बॅलन्स व्हायला मदत होईल. आणि त्याचसोबत यामध्ये घालूयात थोडंसं मीठ चवीपुरतं. आता हा बेसिक आपली ग्रेव्ही तयार आहे. आता या ग्रेव्हीमध्ये काय करायचं, आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. तर इथे मी फ्लॉवर आणि बटाटा छान शिजवून घेतलेला आहे, यामध्येच मटारही घालते. चला आता हे छान मिसळून झालं. हे शिजलेलं आहे, फ्लॉवर, मटार, बटाटा सगळं शिजलेलं आहे, त्यामुळे फार शिजवायची गरज नाही. यामध्ये कोथिंबीर आणि एक 5 मिनिटं फक्त एक उकळी काढूयात. कमाल दिसते, काय छान सुवास दरवळतो, रंग बघा काय सुरेख आलेला आहे. 5 मिनिटं उकळली ना की त्याचा जो तवंग आहे तो बघा छान असा उभारून वर येतो. रंग बघा, टेक्स्चर बघा, जबरदस्त दिसतीये ही भाजी. आणि आत्ता जरी ही पातळसर वाटली तरी ही थोडी जसं, कारण बटाटा आहे, जसजसा वेळ जातो तसतशी ही मस्त अशी घट्ट व्हायला सुरुवात होते. तर असा हा मस्त आपला बिना कांदा लसूण ग्रेव्ही मसाला बनवून तयार आहे, जो 15 दिवस फ्रीजमध्ये टिकतो, 3 महिने फ्रीझरमध्ये टिकतो आणि कुठलीही भाजी हा मसाला वापरून तुम्ही बनवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.